बांधकाम विभागामध्ये आता जे चालू आहे आंदोलन, हे आंदोलन आहे देयकासाठी, प्रलंबित देयकासाठी हे आंदोलन चालू आहे. बाकी
काय काय मागण्या होत्या या आंदोलनात? किती वर्षाचं देयक बाकी आहे आपल्याकडे?
देयक तसं पाहिले तर चार पाच वर्षापासून देयक बाकी आहेत. शासनाने कामं खूप काढलेली आहेत, निधी नसताना कामं काढलेली आहेत. आमचं म्हणणं असं आहे की निधी प्रलंबित देयकाला पैसे यायलाच पाहिजे आणि जे काही नवीन कामं काढणार आहेत त्याला पन्नास टक्क्याची तरतूद राहायला पाहिजे. अशा हिशोबाने असतील तर शासनाने कामे काढावीत, नसेल कामे काढू नये.
एकूण किती ठेकेदार या आंदोलनात सहभागी झालेले आहेत?
जवळपास दोनशे आहेत.
काय प्रशासन काय सांगत आहे?
प्रशासनानं आणखी काही उत्तर दिलेलं नाही. आता प्रशासनाला आम्ही जाऊन भेटू, निवेदन देऊ, त्यानंतर प्रशासन काहीतरी उत्तर देईल आम्हाला.
काय मागणी मान्य नाही झाली यापुढील काय आंदोलन राहील?
परत एकदा पंधरा दिवसानंतर एक नोटीस देऊन आम्ही आंदोलन करू. त्यानंतर आम्ही काम बंधनाचा हत्यार घेऊ, काम सगळे कामं बंद ठेवू.
निविदा भरणार नाही.
त्याच्यानंतर कुठले टेंडर निघाले, निविदा निघाले ते भरणार नाही आम्ही.
जिल्ह्याभरातील किती गुत्तेदार सोबत आहेत संघटना?
संघटनेचे जिल्हाभरात आता जेवढे काय आहेत दोन चारशे ते सगळे आमच्यासोबतच आहेत ना.
हां,
विरोधात आज आम्ही धरणे आंदोलन केले. शासन मागील एक वर्षापासून केलेल्या कामाचे देयक देत नाही आणि कामे भरमसाठ मंजूर करतात. आजपासून विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि पूर्ण नवीन आज आमदार खुश करण्याला अजून पंच्याहत्तर टक्के कोटी कोटी एक एक आमदाराला नवीन कामं देणार आहेत. तर आमचं म्हणणं हेच आहे की जुने वीस हजार कोटीचे महाराष्ट्रात काम झालेले आहेत, चाळीस हजार कोटीचे कामं प- प्रगतीपथावर आहेत. एवढं नवीन मंजूर कामे मंजूर असताना नवीन कामं का मंजूर करायची गरज काय? आणि जर नवीन कामे मंजूर करत असेल तर पन्नास टक्के तरतूद केल्याशिवाय पूर्ण कामाला मंजुरी देऊ नये आणि आमचे केलेले कामाचे देयके अगोदर पहिले नील करावा, याच्या मागणीसाठी हे आम्ही आज धरणे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर करत आहे.
या देयकाचा किती कालावधी राहिलेला आहे बाकी?
आणि देयक देयक म्हणजे काम केलेले कामाचे पैसे शासनाकडे प्रलंबित आहे एक वर्षापासून.
काय प्रशासन काय सांगत आहे?
प्रशासन एक हजार कोटीची बिल असले की शंभर दोनशे रुपये कोटी दहा टक्के वीस टक्के तरतूदने पैसे देतात, त्याच्यामुळे काही ते बॅकलॉग पूर्ण होत नाही आणि आमचे कामाचे काही बिलं निघत नाही आणि शासन वरच्यावर नवीन कामं मंजूर करायले. जुने कामाचे देयके अगोदर मंजूर करायचं, त्याला पैसे निधी द्यायचा, ते सोडून नवीन कामं मंजूर करायले. नवीन कामं मंजूर करू नयेत, आमचे जुने कामाचे पहिले देयक क्लिअर करावं, हे आमची मागणी आहे आज. आणि आम्ही मागे एक मे एक मे पासून पूर्ण महाराष्ट्रात काम बंद आंदोलन केले आणि यापुढे जर निविदा काढले तर आम्ही टेंडर भरणार नाही कोणी.